Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
राहणार आहे. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेजींची सेना असेल, आम्ही सगळे एकत्रित आहोत. सगळ्या पक्षांनी ऑलरेडी ते रेझोल्युशन केलं की आम्ही आमचे आमदार देखील एकदम एकत्र आहेत. ऑलरेडी दोन्ही पक्षांनी केलं आहे आणि आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत आणि मला असं वाटतं की आम्ही ही लढाई 100% जिंकू. फ्लोअर टेस्ट आता बघा, हे पूर्णतः लीगल बॅटल झालं. बहुमत कोणाकडे आहे, गटनेतेपद कोणाकडे आहे, डिस्क्वालिफिकेशनसाठी पत्र उद्धव ठाकरे साहेबांच्या सेनेने, अजय चौधरींनी सन्मान्य डेप्युटी स्पीकरकडे दिलं आहे आणि डेप्युटी स्पीकरनी ऑब्व्हियसली त्यांचं गटनेतेपद जे आहे ते स्वीकारलं आहे. तर आमची अशी आशा आहे की विधिमंडळाच्या बैठकीला उपस्थित न राहण्यामुळे व्हीप असताना देखील जे डिस्क्वालिफिकेशन मागितलं आहे ते होईल आणि जो दुसरा गट आहे तो अनधिकृत ठरणार आहे. आमची अशीच आशा आहे आणि मला असं वाटतं त्या संबंधित डेप्युटी स्पीकर त्याप्रमाणे निर्णय देत.
ताई, राजकीय अस्थिरता बघून राज्यपालांनी आता सगळे सूत्र हातात घेतली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी अजून मुख्यमंत्री आहेत आपल्या राज्यात, तर तोपर्यंत राज्य प्रेसिडेंट रूल लागण्याची गरजच नाही, कारण का मुख्यमंत्री आहेत, सपोर्ट आहे, आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत आणि मला असं वाटतं त्यामुळे ह्याची गरज नाही.
ताई, नाना पटोलेंनी काल निधीच्या बाबतीतला एक आरोप केला होता, आपल्याला असं कधी जाणवलं का?
तर मला असं वाटतं नानाभाऊनी, तुम्ही नानाभाऊंना विचारा, पण आम्ही सगळे म्हणजे नानाभाऊ आणि काँग्रेस पक्ष, कारण का ते आमचे नेते आहेत, MPCCचे अध्यक्ष आहेत, NCP असेल, MPCC Congress असेल आणि उद्धवजींची सेना, आम्ही सगळे एक आहोत आणि आता आम्ही एक आहोत हा निरोप लोकांपर्यंत जाणं खूप महत्त्वाचं आहे आणि आम्ही आहोतच. एकी दाखवणं महत्त्वाचं आहे. आरोप प्रत्यारोप हे होत राहतात, हे सगळीकडे असतात, पण त्याच्यामध्ये केवढं तथ्य काय आहे आता, पण आम्ही एक आहोत आणि एक राहणार आहोत उद्धव साहेब.
आपल्याला असा अनुभव कधी आला का 2.5 वर्षात सोलापूर आपल्या शहर मतदारसंघाच्या निधीच्या बाबतीत?
माझा तिसरा टर्म आहे आणि मतदारसंघासाठी मी निधी खेचून आणल्या, खेचून आणल्या आणि मी ती आणत राहणारच. तर मला असं
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचं खच्चीकरण झालेलं आहे असे पण आरोप झालेले आहेत.
अजिबात नाही.
काँग्रेस संपवायचं पण
असं काही काँग्रेस कधी संपणार नाही आणि कोणी संपवू शकणार नाही, कोणी कोणी तशी हिंमत पण नाही करावी. आमचं अस्तित्व टिकून राहिलं, आम्ही त्या ठिकाणी गेम चेंजर ठरलो. आमचा सपोर्ट नसता तर महाविकास आघाडी नसती आणि आजही आमचा सपोर्ट पूर्णपणे महाविकास आघाडीला आहे.
Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.